हॅलो गायजांनो आणि बैलांनो. <laughs> गाईज, मी गावावरून आलेली आहे आणि आता आज आम्ही चाललो आहे लालबागच्या राजाला. बघा बघा ए. तर गाईज, आम्ही ॲक्च्युली सहा लोक जाणार होतो, पण आता पाचच लोक जाणार आहे. हे लोक पुढे गेलेत पुढच्या रिक्षाने, मी जैनीला घेऊन दुसऱ्या रिक्षाने जाते. तर तिला पिकअप करून आपण भेटूया स्टेशनला. बघा बघा गाईज, माझी बेस्ट फ्रेंड आज पहिल्यांदा आमच्या बिल्डिंगच्या गँगसोबत जॉईन होते. तर गाईज, मी पहिल्यांदा लालबागला चालली आहे. म्हणजे लहान असताना गेली होती, मोठ्यापणाने मला आठवत नाही. तुमचं काय बोलतो, मला काय बोलायचं आहे?
मी गेलेली आहे पहिले, आता सेकंड टाइम जा.
हॅलो गाईज, हॅलो गाईज, कधीपासून अंधेरीच येत नाही. तर गाईज, आम्ही इथे दादरला उतरलोय आणि ॲज ऑलवेज आमचं डिसिजन टेकिंग रॉंग झालं आहे. सगळे बोलतात की आपल्याला काल यायला पाहिजे होतं, पण आम्ही आज आलो आहे, तर आम्ही काहीतरी करतोय, बघूया.
Let see let see.
Yes yes, एक तरी गणपती होऊ दे, दोन तीन चार पाच गणपती होऊ दे.
एक एक काय एक वेळ लालबाग नाही झालं, will see.
हम्म.
नाही झालं तर बाकीचे तरी करू.
तुम्हाला काय बोलायचं आहे? हे मॅडम लंगड्या आहेत तरी आल्या आहेत.
I have specially come for Lalbaug only.
Marathi आहे आमची audience, आमची ऑडियन्स मराठी आहे.
So मी लालबागसाठीच आली आणि मी लालबागसाठी जाणार, प्रयत्न करणार मी.
तुम्हाला काय बोलायचं आहे? मराठीमध्ये बोला.
मला काय मला मराठीच येत नाही.
येते नाटक आहे. रिद्धी, तुम्हाला काय बोलायचं आहे? रिद्धी,
काय नाही बोलायचं.
रिद्धीला झोप आली आहे.
She is like go with the flow.
Marathi, महाराष्ट्रात Marathi बोलायचं.
आपण जाऊया please. Subtitle. You have to shift, okay? You have
guys, दादरमध्ये लोक इंग्लिशमध्ये म्हणतात.
have to shift.
कोणाला घेतलं व्लॉगमध्ये? मला वाटलं तनिषा आहे पाटील. आम्ही उतरलोय बघा. हे लोक सगळे शाणे लोक तिकडे जात होते वेस्टला आणि मी मी सांगितलं की इकडे ईस्ट आहे, कारण माझं कॉलेज ईस्टमध्ये होतं ना.
हा, इकडूनच आहे आमचं मंदिर.
बघा बघा, झोप आले, बघा झोप आले, झोप आले बघा. अरे रिद्धी गाडी बोलते रिद्धी.
नीनी आ रही है, नीनी आ रही है हम लोग को.
ओ हिंदी नाही, मराठी.
नीनी आ रही है आम्हाला सगळ्यांना.
हम्म गाई गाई. फन फॅक्ट, आम्ही सगळ्यांनी आज ब्लू घातलंय बघा. हिने थोडंसं नाही नाही ते थोडं थोडं आहे काहीतरी, ठीक आहे.
फक्त जीन्स ब्लू आहे.
पण आम्ही सगळ्यांनी ब्लू घातलं आणि आमचं डिसायडेड नव्हतं. ये
कोइन्सिडेंस कोइन्सिडेंस हो गया हम लोग के साथ.
अरे मराठी बोल ना, मराठी बोल ना.
हा योग जुळून आला.
ओ हो हो हो, ही मराठी टीचर आहे. <laughs> गाईज, आम्हाला काही माहिती नसल्यामुळे आम्ही आता डायरेक्ट लालबागला चाललोय टॅक्सीने. आम्ही उतरलो लोअर परेलला आणि काय पण लिहितात. शपथ काय आहे?
ओ
पूर्ण बिल्डिंग पेप्सीने विकत घेतली काय?
ते बॅलेन्सिंग मूर्ती ना ती
<laughs>
<laughs>
इथून पुढे पुढे जायचं ना.
Thank you thank you guys. Luckily आम्हाला गर्दी नाही भेटली आणि आम्ही आलोय फायनली आलोय. बघा डेकोरेशन आणि यांचा फोटोशूट पण चालू झालाय. हे बघा आतमध्ये जायचं नाहीये, माझा नंतर काढा. केस सरळ करायला बोलली मला, कॅमेरा चालू कर. मला वाटलं ब्लॉग मध्ये काहीतरी बोलतायत मॅडम. तर गाईज आता आम्ही परत गेलो होतो तिकडे, आम्ही तिथून परत जातोय पाठी, कारण आम्हाला भाई दादाने फोन केलेला. तो बोलला की तिकडे भेटा मला एक्झिटला, तो कदाचित काहीतरी करून देईल होपफुली.
रिद्धी किती
प्रचंड गर्दी, मजा येते मस्त.
हे तू पण ये.
अरे ही पण ही आपलीच आहे, मला वाटतं कोणतरी अनोळखी.
मला काय नाही.
हा व्लॉग कदाचित खूप मोठा होईल, त्यामुळे फालतूगिरी नको करूया. आता डायरेक्ट भाई दादा भेटला की तुम्हाला दाखवतो.
आलो सांग मुंबईचा.
गाईस आम्ही आता मुंबईच्या राजाला आलोय. हे बघा विस्कटले केसामुळे. हा बघा गाईस भाई दादा, याच्यामुळे आम्ही आम्ही लवकर पोचलोय. आता हाच आम्हाला लालबागचा राजा आणि चिंचपोकळीचा चिंतामणीचं दर्शन करणार आहे. माय गॉड गाईज मस्तपैकी मुंबईच्या राजाचं चरण स्पर्श दर्शन झालेले आहे आणि एकदम भारी वाटतंय, असं तृप्त झालंय मन. आता पुढचा स्टेप आहे लालबागचा राजा. आम्ही आतमध्ये घुसलोय लालबागच्या, पण बिचारा भाई दादालाच घेतलं नाही. आता आम्ही आता दर्शन करतो.
कष्ट किया.
या या
या या.
आमच्या आमच्या वाटणीचा अर्धा आशीर्वाद बाप्पा भाई दादाला पण दे जरासा.
चांगलं झालं कॉलेजला नाही गेली.
येस गाईज एकदम सुंदर सुंदर दर्शन, सुंदर
झाले लालबागचं दर्शन. डन डन गाईस डन. एकदम नो घाई वाई, आरामात.
हा एकदम स्मूथ, एकदम स्मूथ.
दहा वाजता आपण मुंबईला होतो, आता वाजलेत अकरा. एका तासात दोन मोठे गणपती,
आहे गल्ली एवढीशीच, पण गेट एवढे मोठे मोठे आहेत की यार समजत. गाईज आता आम्ही चिंतामणीला चाललोय. आता दादा सांगून गेलाय कसं जायचं, म्हणजे रहिवासांची लाईन, तिथून आम्ही जाण्याचा प्रयत्न करू. गाईज आम्ही आता चिंचपोकळीच्या चिंतामणीचं चरण स्पर्श करायला चाललोय.
चिंतामणी.
बघा जवळच आहे, तुम्हाला दाखव. बघा गाईज,
थोडं खाली कर ब्राईटनेस.
मोरया मोरया. गाईज आपण या बघूया इथून या. आम्ही तोपर्यंत इथून लांबूनच दर्शन घेतो.
तुम्हाला डोळे दाखवतो आम्ही गणपतीचे.
येस येस. ओ भाई साहब, ओम नमः शिवाय. भाई किती सुंदर
नयन आहे देवाचे.
अप्रतिम फोटो काढलेले आहेत हिने, मी टाकीन.
धन्यवाद.
बाप्पाचं दर्शन तर झालंय, आता चरण स्पर्श करून आम्ही दर्शन घ्यायला लाईनीत उभे राहतो. गाईज आम्ही जिकडे चप्पल काढली होती तिथून आम्ही बाहेरच नाही पडलो, आम्ही कुठून भलतीकडनंच बाहेर पडलो आणि घरी जायचं ठरवलंय, कारण जर आम्ही चप्पल घ्यायला गेलो तर नाहीच भेटणार.
आणि आता
हो हा तर येस आपण येतो. तर पाहुणीने घरूनच चप्पल काढून आली होती. रिद्धीची, माझी आणि हिची चप्पल गेली आहे. माझी फेवरेट चप्पल होती यार. ठीक आहे, कोई बात. देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं तस्मै नारायणायेति समर्पयामि. आदं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सुंदर अशी तेजुकायाच्या बाप्पाची आरती झालेली आहे. आम्हाला आम्ही नशीबवान की आम्हाला आरती पण भेटली आहे. आणि खूप येस आम्ही मध्ये मध्ये आमची अष्टविनायकची वेगळीच आरती चालू होती, पुढे वेगळ्याच आरत्या चालू होत्या.
हो, नशीब काढावा तर आमच्या सर. अष्टविनायक आमची बिल्डिंग.
येस
लालबागचा राजा झाला.
लालबागचा राजा किती मिनिटात झाला?
Ten fifteen minutes.
Ten fifteen minutes only.
बघा.
सगळे पंधरा वीस मिनिटातच झाले.
सगळे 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 पण दहा दहा पंधरा मिनिटात
हा, आणि फक्त तेवढा काळा चौकीचा राजा आम्ही हे करून आलो.
मिस करून टाकलं, म्हटलं जाऊ दे, तेवढा लाईनीत कोण उभं राहील.
हा, तर पुढे करूया.
काळ्या चौकीचा महागणपती. ची चप्पल गायब झाली आहे. आम्हाला खूप गायब नाही, सोडली आहे चप्पल.
वेगळंच वाटतंय. आम्ही चप्पल हे केली आहे बाप्पासाठी की मरू चप्पल आम्ही पाया पडतो.
चप- चप्पल चप्पल आम्ही त्याग केली आहे, त्याग.
आम्ही दमलोय ऑलरेडी आणि आम्हाला भूक लागली आहे, कारण आम्ही सकाळी काय खाऊन नाही आलोय. तर आम्ही आता बसलोय.
ए बाई, कशी होती?
मलाडला पण आहे पूजा आज. मम्मी दुपारी मलाडला जाणार आहे.
आ, पाय दुखतंय.
माय गॉड, आम्ही हे एक्सपेक्ट नव्हतं केलेलं. आम्ही वेगळं बसलोय कारण मला जागात नाही. मस्तपैकी मिसळपाव खाऊन, एकदम झणझणीत मिसळपाव खाऊन आता मग निघालोय. आम्हाला नाही माहिती आम्ही कुठे जाणार आहे. जरा आम्हाला आळस आलाय, लेट झालाय आम्हाला, तर बघूया. किटी किटी गाईस, परळचा राजा. अच्छा, हीच आहे एंट्री.
काय माहिती, आपण एक्झिट मध्ये घुसलो असतो तर.
गाईज, आम्ही पास वगैरे घेऊन निघालोय, तरी पण खूप लाईन आहे.
नाव नाव घेऊ. काय नाव होतं?
ये पहली बार श्रावणी काम आई है. श्रावणी का दोस्त कौन था? श्रावणी भाऊ.
दोस्त नाही, भाऊ माझा. आई शपथ.
गाईज, इथे पण काहीतरी मस्त आहे आणि इथे जत्रा लागली आहे बघा. रात्री यायला मज्जा येईल इथे. ते रामदेवाचे मूर्ती ठेवली आहे, हे बघा, त्याचं पण आपण दर्शन घेऊया. गाईज, हे बघा. बोल.
ते काय आहे, परेलचं वर्कशॉप आहे इकडे. चिंतामणी आणि मुंबईचा राजा, परेलचा राजा सगळे इकडे बनले.
शाळा.
हा, <laughs> म्हणजे म्हणजे गणपतीची शाळा बघायला चाललोय.
वर्कशॉप.
कृष्णनगरीचा राजा.
फायनली परळचा महाराजा बॅलन्सिंग मूर्तीमध्ये गर्दी बघा किती आहे. शिट. श्रावणीच्या ओळखीने हे झालेले एंट्री. चल ना लवकर, नाही लंगडे आहे ना म्हणून आम्ही लवकर नाही जाऊ शकत.
अरे काय पडवू नको.
कोणतरी समीर दाभोळकर, आम्ही त्यांना ओळखतही नाही, तरी आम्ही त्यांच्या नावाने चाललोय पुढे. हे बघा कार विष्णू. मस्त एकदम सुंदरच मूर्ती होती. पण आम्ही ह्याच्यातून गेलो, पास्क वगैरे घेऊन गेलो, तरी आम्हाला असं असं असंच करून भगवत होते भगवत होते खरंच भगवत होते. आम्ही फक्त एक असं फेरी मारली, चक्कर मारली आणि आम्ही बाहेर आलो. पण मजा आली एकदम, खूप सुंदरच हे होतं. आणि बघा आपण ब्लॉगिंग करतोय, आपण त्याला पण घेऊया. <laughs> आता आम्ही डायरेक्ट टॅक्सीने जातोय गिरगावला.
आज लास्ट दिवस आहे, उद्या संपला.
कसं डेंजर दिसते यार. अनिशा, आम्हाला टॅक्सीवाले काका भेटले, दादा सॉरी, तर त्यांचा इंटरव्ह्यू
ए थांब जरा.
काय चाललंय?
घेते. <laughs> ब्लॉग बोल, ब्लॉग ब्लॉग.
टीव्हीवर
नको रे.
फेमस ना व्हायचंय.
फेमस माझ्याकडे आहे, युट्यूबवर आहेत, खूप येतात माझ्याकडे.
मी पण युट्यूबवरच आहे म्हणून.
अरे काय बोलताय काका, पन्नासच सबस्क्रायबर दादा. तर गाईज असं होतं आमचं गणपती दर्शन आणि आम्ही एकूण नऊ गणपती केलेत आणि आम्ही आता खूप दमलोय. पण लकीली आमचं एवढं नशीब चांगलं होतं की आमचे सगळे गणपती आम्ही व्ही आय पीने केले. आम्ही पंधरा मिनिटाच्या पुढे एका गणपती गणपतीला थांबलोच नाही आणि <laughs> आणि खूप मजा आली, एकदम स्मूथली सगळं झालं. पोटोबा पण एकदम खुश झाला, एकदम ते हे मिसळपाव झणझणीत होती.
आणि टॅक्सीवाला तर काय भेटला आम्हाला.
आणि टॅक्सीवाल्याने एवढं पकवलं आम्हाला, तुम्ही टॅक्सीवाल्याने एवढं पकवलं. पण चला, हा असा होता आमचा दिवस आणि आता आपण जाऊया घरी. Okay, bye
bye.